मोठी बातमी राजकीय वर्तुळातून समोर येते. भाजप नेत्यांकडून राज ठाकरेंच्या भेटीगाठीचं सत्र सुरू झालंय. भाजपचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलारांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची भेट घेतली आहे. मुंबई महापालिका निवडणुकीच्या संदर्भात दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाल्याची माहिती आहे. खात्रीलायक सूत्रांनी या संदर्भातली माहिती स्पष्ट केली आहे. मुंबई महापालिकेत मैत्रीपूर्ण लढतीच्या विषयावर दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाल्याची माहिती आहे. आशिष शेलार यानंतर मोहित कंबोज देखील Raj Thackeray यांच्या भेटीला जाणार असल्याची माहिती आता समोर येते. त्यामुळे भाजपच्या नेत्यांकडून आता मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या भेटीगाठीचं सत्र सुरू झाल्याची माहिती आहे. या संदर्भात अधिक माहिती देता आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर. मनोज, आता भाजपच्या नेत्यांकडून राज ठाकरे यांच्या भेटीगाठी घ्यायला सुरुवात झाली आहे, काय अधिक माहिती?
नक्कीच आपण बघितलं अंकिता, भाजपचे मुंबई अध्यक्ष तसंच मंत्री आशिष शेलार यांनी आज Raj Thackeray यांची भेट घेतलेली आहे आणि आपण बघितलं काल आशिष शेलार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी तसंच अमित शहा यांची भेट घेतली होती आणि त्यानंतर आज Raj Thackeray यांची भेट घेतलेली आहे. आणि आपण बघितलं तर आशिष शेलार यांनी ही Raj Thackeray यांच्या निवासस्थानी शिवतीर्थावर भेट घेतलेली आहे आणि आपण बघितलं या दोघांमध्ये मुंबई महानगरपालिकेच्या निवडणूक आता काही महिन्यांवरती आणि या संदर्भात दोघांमध्ये चर्चा झाल्याची खात्रीलायक सूत्रांची माहिती आहे. आणि आपण बघितलं भाजप म्हणजे मनसेकडनं पहिला लोकसभेमध्ये पाठिंबा देण्यात आलेला होता, त्यानंतर मनसेकडनं स्वबळाचा नारा हा लढवण्यात आलेला होता, पण आता महानगरपालिकेची निवडणूक आहेत आणि त्यामध्ये एकत्र लढणार आहेत अशी चर्चा देखील कुठेतरी सुरू आहे. त्यामुळे कुठेतरी आशिष शेलार यांच्याकडनं भेटीगाठी हे आशिष शेलार यांनी ही भेट घेतल्याची माहिती मिळते. आणि आपण बघितलं मुंबईत महापालिकेत मैत्रीपूर्ण लढतीच्या विषयावर दोघां नेत्यांमध्ये चर्चा झाल्याची माहिती समोर येते. त्याचप्रमाणे आता आपण बघितलं तर मोहित कंबोज देखील Raj Thackeray यांच्या भेटीसाठी Raj Thackeray यांच्या निवासस्थानी शिवतीर्थ या ठिकाणी जाणार आणि Raj Thackeray यांची भेट घेणार. आणि कुठेतरी आपण बघितलं महानगरपालिकेची निवडणूक आता काही महिन्यांवरती आहे आणि त्यामध्ये कुठे आपण बघितलं मैत्रीपूर्ण ही लढत लढावी यासाठी या भेटीगाठी सुरू झालेल्या आहेत. अंकिता.
नक्कीच, त्यामुळे महापालिका निवडणुका अगदी जवळ येऊन ठेपल्यात आणि याच पार्श्वभूमीवर आता भाजप नेत्यांकडून राज ठाकरेंच्या भेटीगाठीचं सत्र सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.